चौसाळा येथील सर्व ग्रामस्थांना जय भीम करून मी माझे चार शब्द सांगतो. आजचा सहा डिसेंबरचा कार्यक्रम, सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पनला बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं. ते दिल्लीला महापरिनिर्वाण झाल्यानंतर दिल्लीवरनं बाबासाहेबांना मुंबईला आणण्यात आलं आणि ही बातमी वाऱ्यापेक्षा अतिवेगाने पूर्ण भारतभर पसरली आणि आपल्या जनतेचा ज्यांना बाबासाहेब कळाले, बुद्धिस्ट असतील, सर्व जाती धर्मातले लोक असतील, ज्यांना बाबासाहेब कळाले त्यांच्या डोळ्यातले अश्रू थांबतच नव्हते. आणि आता मला आठवत नाही त्या व्यक्तीचं नाव, की बाबासाहेबांची शवयात्रा निघाल्यानंतर या अद्वितीय आणि जगात ह्या महामानवाला पर्यायच नाही अशा महामानवाची अंत्ययात्रेचं जे चित्रीकरण आहे ते चित्रीकरण नाव मला नाही आठवत नाही, त्यांना सुचलं की ह्या महामानवाचं अंत्यविधीचं चित्रीकरण किंवा शूटिंग आपण ज्याला म्हणतो इंग्लिशमध्ये, मराठीत चित्रीकरण म्हणतात, ते चित्रीकरण करण्यासाठी पैसा नव्हता. त्या काळची परिस्थिती पहा, पैसा कुठून आणायचा ही कल्पना त्यांना सुचली आणि स्वतःचं घर दार संपत्ती सगळं विकून सगळं विकून त्या व्यक्तींनी बाबासाहेबांच्या अंत्ययात्रेचं चित्रीकरण केलं. त्यांना का वाटलं असेल बरं असं चित्रीकरण करावं? जगात अशा प्रकारचा महामानव होणे नाही, होणार नाही, मागेही झाला नव्हता, पुढेही होणार नाही. हे का सांगावं असं वाटतंय की माझ्यापेक्षा वयानं असणारी मंडळी इथं आहेत. आपण या हिंदू धर्माच्या चालीरीती, परंपरा, रूढी ह्या अनुभवल्यात, त्याचे चटके सहन केलेत. किती जणांना माहिती आहे? माझ्यापेक्षा वयस्क आहेत, त्यांना माहीत असते. मी स्वतः त्याचे चटके भोगलेले आहेत.
येसकर म्हणून मी भाकरी मागितली आहेत गावात. वेळचं जेवण मिळायला मुश्किल होतं. अशा परिस्थितीत आणि हे आमच्या समाजावर रूढ झालेलं होतं की नाही, हे आपलं असंच आहे, आपण गरिबीतच आहे, आपल्या अठरा विश्व दारिद्र्यच आहे, हे आमच्या अंगवळणी पडलेलं होतं. त्यामुळे याचं कोणाला काही वाटत नव्हतं, मला सुद्धा त्याची लाज वाटत नव्हती. येसकर म्हणून ज्यावेळेस आम्ही दुड्डी घेऊन मी भाकरी मागायला जायचो, कारण माझे आजोबा कुठेतरी शेतात एखाद्याच्या शेतामध्ये ज्वारी वगैरे राखायला किंवा धान्य हे ते राखायला असायचे. घरी दोन म्हशी असायच्या, आजी म्हशीच्या धार धार काढायची. ते चाळीस पैसे लिटर सुद्धा कोणी घेत नव्हतं दूध, कारण सगळीकडं विपुलता होती, धनदांडगे होते. फक्त आपला समाज अत्यंत गरिबीत हालाकीत जगत होता. आणि हे करत असताना मी अनुभवलंय की मी पाचवी सहावी सातवी ह्या वर्गात शिकत असताना माझ्या वर्गात ज्या सवर्णांच्या मुली असायच्या, तर त्या मुलीच्या घरी मला दूध घेऊन ज्यावेळेस जायचं मला लाज वाटायची. मग माझ्यासमोर जो रामोशी असायचा मी त्याला म्हणायचो तूच जा, मी येत नाही. ही परिस्थिती मी अनुभवलेली आहे, मी अनुभवलेली आहे. आणि आज तुमच्या समोर स्वच्छ पांढऱ्या कपड्यात सुटाबुटात वावरण्याचं, जीवन जगण्याचं, ह्याच्यासाठी कोणी किंमत मोजली? तुम्ही मोजली? आपण मोजली? प्रत्येकाला चार पावलं झाले चालायचं म्हणलं तरी प्रत्येकाच्या घरी टू व्हीलर, किमान टू व्हीलर आहे. आहे का नाही? आहे का नाही? माझ्या माय माऊलीच्या गळ्यामध्ये ओझं होईल इतकं सोनं आहे. ह्याच्यासाठी आपण किंमत मोजली का? आम्ही कुणीच किंमत मोजली नाही. ही किंमत बाबासाहेबांनी मोजलेली आहे. आपल्याला सुटाबुटात आणण्यासाठी त्याची किंमत बाबासाहेबांनी मोजलेली आहे. बाबासाहेबांची चार अपत्य मातीत गेली. त्यांचा आवडता राजरत्न त्यांना दफन करण्यासाठी बाबासाहेबांकडून कफन आणायला कपडा नव्हता. आमची परिस्थिती आता आहे का तशी? आम्ही आमच्या अपत्याच्या बाबतीत बोला, विचार करा. आमचं अपत्य जर गेलं तर आम्हाला किती दुःख होत आहे. आम्ही कुणाचा विचार करतो का? नाही करत. बाबासाहेबांनी या समाजासाठी चार अपत्य हलवली, उपचाराला पैसे नव्हते. बाबासाहेब विद्वत्तेनं महान असताना सुद्धा बाबासाहेबांच्या अपत्याला उपचाराला पैसे नव्हते, तरी बाबासाहेबांनी परदेशात जाऊन शिक्षणाचा आग्रह, त्यांची भूमिका सोडली नाही का? माझ्या समाजाला ह्या दलदलीतनं वर काढण्यासाठी त्यांनी त्यांची किंमत मोजली आपल्यासाठी. आम्ही काय करतोय आता? आम्ही काय करतोय? बाबासाहेबाला बेईमान होणारी ही जात आहे, याचा आपण सगळ्यांनी भान ठेवलं पाहिजे. आम्ही बेईमान होतोय. बाबासाहेबांच्या घराण्याला आम्ही बेईमान होतो, व्हावं का? बाबासाहेबांच्या घराण्याला आम्ही बेईमान नाही झालं पाहिजे, कारण त्यांच्या त्यागामुळं आम्ही आज सुटाबुटात राहतोय. आम्हाला पानवाट्यावर पाणी घ्यायची मुभा नव्हती, हे आम्हाला जाणवत आहे. पण बाबासाहेबांनी किती भोगले माहित आहे? शाळेत बाहेर बसलेले दारात, वर्गात सुद्धा प्रवेश नव्हता, दारात बसायचे. शिक्षकांनी प्रश्न विचारला की तुम्हाला, विद्यार्थ्यांना प्रश्न विचारला की तुम्हाला दिसतंय पण तुम्ही त्याच्यापर्यंत पोहोचू शकत नाही, अशा काय काय गोष्टी आहेत. काही विद्यार्थ्यांनी सांगितलं की मी चंद्र पाहू शकतो पण तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. कुणी सांगितलं सूर्य तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. बाबासाहेबाला विचारलं गेलं की तुझं काय मत आहे? बाबासाहेब म्हणले मी तो पाण्याचा माठ पाहू शकतो पण मी तिथपर्यंत पोहोचू शकत नाही.
आजची अवस्था तशी आहे का? आजची अवस्था तशी आहे का? मग आम्हाला ह्या स्थितीत आणण्यासाठी कुणी कुणी योगदान दिले? बाबासाहेबांनी दिले. मग.